हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला नवी मुंबई महानगरपालिका याकरिता महत्त्वपूर्ण असे प्रश्न बघायचे आहेत. ही टेस्ट क्रमांक एक असणार आहे, ज्यामध्ये आपण पंचवीस प्रश्न बघणार आहोत पन्नास मार्कांसाठी. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी लक्षात घ्या, जर आपणाला परीक्षेसाठी मटेरियल जर पाहिजे असेल तर आपल्याकडे बघू शकता आपल्या स्क्रीनवर अठरा हजार पाचशे प्लस प्रश्न आहेत. प्राईज आहे फक्त थ्री फोर्टी नाईन. हे संपूर्ण मटेरियल तुम्हाला पी डी एफ स्वरूपात प्रोव्हाइड केलं जाईल, म्हणजे बाकी देखील एक्झामला तुम्हाला याचा फायदा होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्राचा राज्यप्राणी कोणता? ऑप्शन आहेत वाघ, सिंह, शेकरू की हरिण. तर ज्यांना उत्तर येत असेल त्यांनी खाली कमेंट करायचं आहे. तर लक्षात घ्या, इंटरॅक्टिव्ह सेशन आपण करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये फायदा होईल. आणि एकूण पंचवीस प्रश्न झाल्यानंतर आपले किती बरोबर आले त्याला मल्टिप्लाय बाय टू करून आपला जो स्कोर आहे तो आपल्याला खाली कमेंट करायचा आहे. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक तीन, शेकरू. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उपग्रह दळणवळण केंद्र आहे? ऑप्शन आहेत बल्लारपूर, तुर्भे, आर्वी की सोलापूर. तर लक्षात घ्या, महाराष्ट्रात खालीलपैकी आर्वी या ठिकाणी उपग्रह दळणवळण केंद्र आहे. पुढील प्रश्न, राज्यात कोणत्या जिल्ह्यात तांब्याचे सर्वाधिक साठे आढळतात? तर प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे. याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे चंद्रपूर. पुढील प्रश्न, महाराष्ट्राचा बराचसा भूभाग कोणत्या खडकापासून बनलेला आहे? ऑप्शन आहेत बेसॉल्ट, अँथ्रासाइट, ग्रॅनाइट की सिलिकॉन. तर महाराष्ट्राचा बराचसा भूभाग हा बेसॉल्ट खडकापासून बनलेला आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील पर्यायाने भारतातील सर्वोत्कृष्ट नैसर्गिक बंदर कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, सॉरी ऑप्शन क्रमांक एक, मुंबई. पुढील प्रश्न, नवेगाव राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक तीन, गोंदिया या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात सर्वाधिक जंगल क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आढळते? नागपूर, चंद्रपूर, कोल्हापूर की गडचिरोली? तर लक्षात घ्या, महाराष्ट्रात सर्वाधिक जंगल क्षेत्र ही गडचिरोली जिल्ह्यात आढळते. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण कोणते आहे? कोयना, उजनी, जायकवाडी की गिरणा? तर लक्षात घ्या, महाराष्ट्रातील सर्वात मोठे जे धरण आहे ते आहे ऑप्शन क्रमांक तीन, जायकवाडी. आणि लक्षात घ्या, तुमच्यासाठी होमवर्क आहे, महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते? प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे, महाराष्ट्रातील पहिले मातीचं धरण कोणतं? पुढील प्रश्न, महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे? सातशे, सातशे वीस, सातशे पस्तीस की सातशे सत्तर?
तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते शहर गोदावरी नदीकाठी वसलेले नाही? पंढरपूर, नाशिक, नांदेड की पैठण? तर लक्षात घ्या, ऑप्शन क्रमांक एक पंढरपूर हे जे शहर आहे ते गोदावरी नदीकाठी वसलेलं नाही. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कोणत्या विभागात आहे? ऑप्शन आहेत मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र की कोकण. तर महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाचे क्षेत्र हे ऑप्शन क्रमांक दोन विदर्भ विभागात आहे. पुढील प्रश्न, सध्या महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत? तर लक्षात घ्या, सध्या महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे आहेत आणि छत्तीस क्रमांकाचा जो नव्याने तयार झालेला जिल्हा आहे तो आहे पालघर. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात कोणते पीक सर्वात जास्त होते? गहू, तांदूळ, बाजरी की ज्वारी? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक चार, ज्वारी. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा कोणत्या ठिकाणी भरतो? तर लक्षात घ्या, महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा हा नाशिक या ठिकाणी भरतो. पुढील प्रश्न, सर्वाधिक साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन आहे सोलापूर, अहमदनगर, कोल्हापूर की सातारा. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक दोन, अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर या ठिकाणी सर्वाधिक साखर कारखाने आहेत. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर तो आहे ऑप्शन क्रमांक चार, अहमदनगर. पुढील प्रश्न, मराठवाड्यांची मराठवाड्याची राजधानी म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याला मराठवाड्याची राजधानी म्हणून ओळखले जाते. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात लहान जिल्हा कोणता? मुंबई शहर, लातूर, गोंदिया की वर्धा? सोपा प्रश्न आहे. तर लक्षात घ्या, मुंबई शहर हे महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात लहान जिल्हा आहे. पुढील प्रश्न, कर्नाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हा जो कर्नाळा किल्ला जो आहे तो ऑप्शन क्रमांक चार, रायगड जिल्ह्यात आहे. पुढील प्रश्न, ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? तर ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ऑप्शन क्रमांक चार बीड या जिल्ह्याला ओळखले जाते. पुढील प्रश्न, रायगड जिल्ह्यात खालीलपैकी कोणता किल्ला आढळत नाही? ऑप्शन आहेत कर्नाळा, द्रोणागिरी, अजिंक्यतारा की रायगड.
तर लक्षात घ्या, रायगड जिल्ह्यात अजिंक्यतारा हा जो किल्ला आहे तो आढळत नाही. पुढील प्रश्न, लोणावळा खंडाळा ही थंड हवामानाची ठिकाणे कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे, सातारा, छत्रपती संभाजीनगर की नंदुरबार? लक्षात घ्या, लोणावळा खंडाळा ही थंड हवामानाची ठिकाणे पुणे जिल्ह्यात आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील अष्टविनायकाच्या आठ स्थानांपैकी पाच स्थाने कोणत्या जिल्ह्यात आहे? अहमदनगर, रायगड, रत्नागिरी की पुणे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, पुणे. पुढील प्रश्न आहे, गोदावरी नदीचं उगमस्थान सांगायचं आहे. महाबळेश्वर, भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर की यापैकी नाही? तर गोदावरी नदीचं उगमस्थान जे आहे ते आहे ऑप्शन क्रमांक तीन, त्र्यंबकेश्वर. पुढील प्रश्न, कृष्णा वारणा या नदीचे संगमस्थान कोणते? हरिपूर, पुणे, माहुली की कराड? तर लक्षात घ्या, कृष्णा वारणा या नदीचं जे संगमस्थान आहे ते आहे ऑप्शन क्रमांक एक, हरिपूर. आणि विद्यार्थी मित्रांनो, आम्ही आपणासाठी ऑनलाईन टेस्ट सिरीज घेऊन आला आहोत, ती देखील आपण विद्यार्थी मित्रांनो परचेस करू शकता. यामध्ये पाच फुल लेंथ टेस्ट आहेत, त्यासोबत सामान्य सात टेस्ट आहेत, मराठी व्याकरणाच्या एकतीस टेस्ट आहेत, इंग्लिश ग्रामरच्या दहा टेस्ट, तर चालू घडामोडीच्या एकूण तीस टेस्ट आहेत. हे हे पूर्ण मटेरियल तुम्हाला वन फोर्टी नाईन रुपीजमध्ये भेटणार आहे. याकरिता ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. टायमर आहे, मल्टिपल अटेम्प्ट्स आहेत आणि तुमचा टेस्ट सबमिट केल्यानंतर ऑल इंडिया रँक देखील त्या ठिकाणी भेटणार आहे. तर लगेचच ॲप डाउनलोड करून विद्यार्थी मित्रांनो हे जो कोर्स आहे तो परचेस करू शकता. तसेच आपल्याला स कंप्लीट स्टडी मटेरियल पॅकेज पाहिजे असेल तर ते देखील आपण घेऊ शकता. प्राईज आहे थ्री फोर्टी नाईन. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायचं आहे आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी कमेंटमध्ये thank you comment करा, ज्याने आम्हाला मोटिवेशन भेटेल की असंच कंटेंट आपल्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत. Thank you.